मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
पारनेर तालुक्याच्या उद्याच्या सगळ्या कामासाठी तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भविष्याकरता ही जबाबदारी माळगंगा देवीने आता माझ्यावर सोपवलेली आहे, हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज चौदा अठराशे एकोणीसशे क्युसेकचा कालवा जर तेराशे चालत असेल, काय लोकांनी कल्पना करता येत असेल? म्हणून म्हटलं चित्रफीत पाहिजे आपण आता. का नाही यापूर्वीच्या काळामध्ये असं काही घडलेलं आहे? अनेक वेळा जाणते राजे आपल्या तालुक्यात येऊन गेले, का नाही त्यांना असं वाटलं की पारनेर तालुक्याच्या दुष्काळी भागाला आम्ही कालव्याला पैसे द्यावे म्हणून? नाही तर तुलनात्मक माहिती आता तक्ता तयार करायला सांगितलं अधिकाऱ्यांना की पुणे जिल्ह्यामध्ये असलेल्या कालव्यांचं किंवा अन्य कालव्यांसाठी मिळणारा जो निधी आहे ती काही त्यांच्या विरोधामध्ये नाही आहे, पण फक्त भाषणं करायची. अहिल्यानगरमध्ये येऊन जिल्हा दुष्काळमुक्त झाला पाहिजे म्हणून लोकांना लोकांसमोर वर्गणा करायच्या, मात्र ज्यावेळी निधी द्यायची वेळ येते त्यावेळी मात्र हे कुकडीचं विदारक चित्र तुम्हाला पाहायला मिळतं. ही गोष्ट बरी झाली की तुम्हाला आता हे तुम्ही साक्षीदार आहे. त्याची सिंचन योजना आहे, पुणेवाडी योजना सात गावाची, जातेगाव योजना बारा गावांची, रायगड सिटी योजना दहा गावांची, कांदूळ पठार योजना अठरा गावांची, मांडवी आणि वनकोटे प्रत्येक एक गावाची, अशा साधारण चोवीस हजार हेक्टरला पाणी देण्यासाठी एकोणपन्नास गावांना सहा उपसा सिंचन योजना आता आपण मंजूर केलेल्या आहेत. त्याला जवळजवळ दोन कोटी रुपये सर्वेक्षणाला देऊन टाकले आहेत, ताबडतोब सर्वेक्षण पूर्ण करा म्हणून. आणि या सगळ्या योजना त्या वर्षभरामध्ये मित्र आपण कृष्णा खोऱ्याच्या वतीने आपण ते काम सुरू करू आणि ते काम पूर्ण करू हे मी आपल्याला खात्री देतो.
किती वर्ष लोकांनी वाट पाहिजे आहे कोणाला माहिती आहे? योजना सहा योजना कुठे आहेत, किती योजना आहेत त्या? एक दोन तीन चार सहा योजना आहेत. एकोणपन्नास गाव आहे. पूर्ण दुष्काळी तालुका आहे, दुष्काळी गाव राहिले. एका बाजूला जिथं कालव्याचं पाणी येतं तिथं गळती भरपूर आहे. म्हणजे कालवे बहात्तरला मला वाटतं कालवे झाले, बरोबर ना? हा, पंच्याहत्तरला कालवे झाले. तुमच्याकडे पाणी ब्याऐंशीला आलं.
नंतर पहिल्यांदा या नगर जिल्ह्याला आदरणीय राधाकृष्ण विखे साहेबांच्या माध्यमातून एक खातं मिळालं आणि त्याचा खऱ्या अर्थानं परिणाम हा निश्चितपणे आहे. आणि हे बाब आपल्याला सगळ्यांना खऱ्या अर्थानं अभिमानानं सांगावीशी वाटते की ज्या दिवशी फल जलसंपदा मंत्रिपदाची धुरा आदरणीय विखे साहेबांनी सांभाळली त्या दिवशी सुद्धा दादांना सुद्धा आम्ही म्हटलं की दादा, आता आमच्या पारनेर तालुक्यातले जे काही प्रकल्प पेंडिंग असतील, जे काही कामं प्रलंबित असतील, त्या कामांना आपल्या निश्चितपणे आपल्या मार्फत त्या ठिकाणी चालना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं आज या निघोजच्या या कार्यक्रम पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी या पाच धरणांचा मिळून खरा हा कुकडी प्रकल्प आहे. येडगावमध्ये पाण्याची क्षमता कमी आहे, परंतु उर्वरित जे चार प्रकल्प आहेत त्या प्रकल्प एक वर्ष झाली. सुरुवातीला जवळपास अठराशे चाळीस क्युसेक्सचं पाणी सोडण्याची किंवा पाणी वाहन नेणे वाहून नेण्याची क्षमता त्या कालव्यामध्ये होती, परंतु बराचसा कालावधी गेला आणि त्या बऱ्याच कालावधीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी कॅनलचं पूर्वी केलेलं लाईनिंग उघडलं, कॅनलमध्ये गळती वाढली आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना अठराशे चाळीस क्युसेक्सचा जो विसर्ग आहे तो विसर्ग आज मितीला चौदाशे क्युसेक्सवर आलेला आहे. आणि मग चौदाशे क्युसेक्सचं पाणी येत असताना हे पाणी शेवट करमाळ्यापर्यंत जात असताना आपल्या सगळ्यांची सगळ्या शेतकऱ्यांची अतिशय पंचायत त्या ठिकाणी होत होती. कुठल्याही तालुक्याला व्यवस्थितपणे जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी त्या ठिकाणी उपलब्ध होत नव्हतं आणि ही खऱ्या अर्थानं मागणी आमची सगळ्यांची होती. सुजयदादांच्या मार्फत आदर आदरणीय नामदार साहेबांना ह्या सगळ्या गोष्टी कानावर घातल्या आणि पहिल्याच दिवशी त्यांनी हा विषय हातामध्ये घेतला आणि त्यांच्या खात्याच्या मार्फत आज या पाटाच्या लाईनिंगला जवळपास त्र्याऐंशी कोटी रुपयाची मान्यता या ठिकाणी दिली. याच्या आधी देखील एक निविदा तेवीस कोटी रुपयाची झाली आहे, म्हणजे त्र्याऐंशी आणि ते पहिले तेवीस कोटी जवळपास शंभर कोटीच्या पुढे रक्कम ही आदरणीय विखे साहेबांनी या ठिकाणी या कामासाठी मंजूर करून दिली. मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं, सर्व कॅनल खालील सर्व गावांच्या वतीनं आणि या तिन्ही चारही तालुक्यांतील जनतेच्या वतीनं आदरणीय नामदार विखे साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी आभार आणि मानतो आणि अभिनंदन देखील करतो. आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आणि म्हणून ज्वलंत प्रश्नाला खऱ्या अर्थाने त्यांच्यामुळे हात घातला गेला आहे. आणि आज या कॅनलचं लायनिंग जेव्हा वर्षभरामध्ये पूर्ण होईल त्यावेळेस आपल्याला पूर्ण क्षमतेनं पुन्हा एकदा त्या पाण्याचा विसर्ग निश्चितपणे आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आणि जास्तीचं पाणी आपल्याला उपलब्ध झाल्यानंतर आपल्या शेतीला उन्हाळ्यामध्ये येणाऱ्या आवर्तनाची अडचण असेल किंवा कमी प्रमाणामध्ये येणारं आवर्तन असेल, या सगळ्या प्रश्नांना निश्चितपणे वाचा त्या ठिकाणी फुटणार आहे. मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन की आदरणीय साहेबांनी हे खातं घेतल्यापासून त्याच्यामध्ये लक्ष घालत असताना आम्ही खात्री आम्हाला त्या ठिकाणी पटली. अनेक वेळा जवळपास
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.